नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर बैलपोळा सणाच्या मुहूर्तावर सर्व शेतकऱ्यांना नवा हप्ता भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते पण फक्त याच बारा जिल्ह्यांमध्ये वाटप करण्यात येणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे. शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी बैलपोळा आहे आणि या बैलपोळ्याच्या मुहूर्तावर सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण या बारा जिल्ह्यांमध्ये होणार असल्याची मोठे अपडेट ही समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. मोदीचे पैसे मिळवल्यानंतर नमोचे मिळत असता असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं. पण शेतकरी मित्रांनो, परंतु यावेळी थोडं उलटं झालं आहे. शेतकऱ्यांना अजून पण तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बँकेच्या खात्यावरती मिळालेला नाही. त्यामुळे सरकारने तातडीची बैठक घेतली आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याला आता मंजुरी करण्यात आलेली आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता मिळवण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्त्यास या ठिकाणी शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट बैलपोळ्याच्या सणाच्या मुहूर्तावर या बारा जिल्ह्यांमध्ये वाटप करण्यास असल्याची मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर आता तीन टप्प्यांमध्ये नमो शेतकरीचे पैसे वाटप होणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी आता समोर आलेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता घेतलेला नाही तर त्यांना नमोचेही पैसे भेटणार नाही. पण जर पी एमचे पैसे भेटलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी दोन ऑगस्ट रोजी मिळवलेल्या पी एम किसानचा विसावा हप्ता घेतलाय फक्त त्यांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका बघा, कारण सरकारने तसं सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार असं सांगण्यात आलेले. भरपूर दिवसांपासून शेतकरी नमोचे दोन हजार रुपये त्या ठिकाणी कधी येणार अशा प्रकारे सर्व शेतकरी वाट पाहत होते. परंतु आज खरोखर ती नवीन अपडेट नमो शेतकरी योजनेबद्दल या ठिकाणी आलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे हे पाहायलाही भेटते. मोदीचे पैसे पडल्यानंतर नमोचे पैसे कधी पडणार हा शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला होता. प्रत्येक शेतकरी प्रत्येक वेगळे वेगळे व्हिडिओ बघत होते. काही जण म्हणतात आज पैसे येतील, काही जण म्हणतात उद्या पैसे येतील. परंतु आता शेतकऱ्यांनी शे तर शेतकरी मित्रांनो, ठामपणे कोणी ख खरोखर बातमी कोण देत आहे आणि कोण देत नाही, परंतु यावर आता मुख्यमंत्री साहेबांना अनेक पत्रकारांनी प्रश्न विचारले आहे. तर शेतकरी मित्रांनो, विचारण्यात आले आहे त्यामधील पाच प्रश्न असे होते की जे म्हणजे पहिला प्रश्न असा विचारण्यात आला आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी भेटणार?
पण शेतकरी मित्रांनो, कालपासून नवीन बातम्या समोर येत आहेत. ते म्हणजे नमो शेतकरी योजनेचे दोन हजार मिळणार की नेमके तीन हजार मिळणार याबद्दल आता सरकारची चर्चा सुरू आहे. बघा, तुम्हाला आठवतंय का, नमो शेतकरीचा हप्ता वाढला अशा प्रकारच्या बातम्या दोन तीन महिन्यांच्या पाठीमागे या ठिकाणी आता पसरल्या होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या साहेबांनी आता सांगितलेले आहे. पाठीमागे
त्यांनी देखील आश्वासन दिले आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं होतं की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वाढणार. त्यामुळे कालपासून नवीन बातम्या आता पसरल्या सुरुवात पसरायला सुरुवात झालेली आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरात लवकर दोन नाही तर तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा